आताच्या घडीची मोठी बातमी आहे. अकोले तालुक्यातील कोल्हारघोटी रोडवरील नवलेवाडी फाट्याजवळ एक भीषण अपघात झाला आहे. अकोलेहून राजूरच्या दिशेनं जाणाऱ्या एका डंपरला राजूरकडून अकोले शहराच्या दिशेनं येणारी MH 14 CY 9059 या क्रमांकाची दुचाकी समोरासमोर येऊन धडकली अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. जखमी दुचाकीस्वाराला तातडीनं संगमनेर येथील मेडिकवर हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी हलवण्यात आलं आहे. अकोले पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या जखमी व्यक्तीबद्दल अधिक माहिती मिळाली नाही आहे. मात्र संगमनेर मेडिकवर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी जखमीला हलवण्यात आलं असून त्याची परिस्थिती गंभीर असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. वृत्तसंकलन विभाग, MH Marathi, Akole, Ahilyanagar.